जलजीवन कामाची तपासणी करा, माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाई करा, सांगोला येथील हरिभाऊंचे झेडपी समोर धरणे. सोलापूर सांगोला तालुक्यातील ठेकेदारांची बीड कॅपॅसिटी नसतानाही त्यांना कोट्यावधी रुपयाची जलजीवन मिशनची कामे देण्यात आली आहेत. त्यामुळे टेंडर प्रक्रियेमध्ये प्रचंड गदारोळ झाला असून या प्रकरणी जलसंधारण अधिकारी राजू कुलकर्णी व दयासागर दामा यांची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी हरिभाऊ पाटील यांनी झेडपीच्या पूनम गेटसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. सांगोला तालुक्यातील हलदहिवडी येथील रूपांतरित साठवण तलाव कामाच्या भ्रष्टाचाराबाबत उपविभागीय जलसंधारण अधिकारी सांगोला कुलकर्णी व जिल्हा जलसंधारण अधिकारी सोलापूर दामा याची सखोल चौकशी करून तात्काळ बडतर्फी करावे. मंगळवेढा तालुक्यातील आदळगाव येथील रूपांतरित साठवण तलाव कामाच्या भ्रष्टाचाराबाबत उपविभागीय जलसंधारण अधिकारी पंढरपूर महावीर लांडगे व जिल्हा जलसंधारण अधिकारी सोलापूर दामा यांची सखोल चौकशी करून तात्काळ बडतर्फी करावे. सांगोला नगर परिषद मुख्याधिकारी सुधीर गवळी व बांधकाम इंजिनियर अधिराज डिगणे याच्या ई निविदा कामात भ्रष्टाचार केला आहे. सांगोला तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा करणे नेमलेल्या चौकशी समितीने बोगस अहवाल सादर केल्याने फेर चौकशी करावी. चिकमूद येथील मारुती मंदिर व परिसर सुशोभीकरण करणे हे काम निविदापूर्व लोक वर्गणीतून केल्याने बोगस निविदा रद्द करून दोषीवर कायदेशीर कारवाई करावी. याबरोबरच बागलवाडी येथील शिवाजी प्रशाला बागलवाडी येथील मुख्याध्यापक दत्ताय पवार व उपशिक्षणाधिकारी स्वाती हेवले व शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करण्याची मागणी पाटील यांनी केली आहे.
सांगोला तालुक्यातील व मंगळवेढा तालुक्यातील विविध कामासंदर्भात बेमुदत धरणे आंदोलन 24 एप्रिल पासून चालू केलेलं आहे. सांगोला तालुक्यातील हलदहिवडी येथील साठवण रूपांतरित साठवण तलावासंदर्भात कामाचे निकृष्ट कामाचे आणि बेजबाबदारपणे चुकीच्या पद्धतीने अंदाजपत्रक तयार करून चालू केलेलं काम, या कामाची चौकशी करण्यासाठी व मंगळवेढा तालुका आंधळगाव येथील या कामाची चौकशी करण्यासाठी आणि तसेच सांगोला तालुक्यातील मानेगाव, हटकर मंगेवाडी, लोटेवाडी, खवासपूर आणि सांगोला नंबर 4 या तलावासंदर्भात आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. त्यातील दुसरा विषय सांगोल्यातील नगरपालिका विषय. नगरपालिकामध्ये ई निविदा प्रक्रिया राबवण्यात आली असून त्या निविदा प्रकारे अतिशय बोगस पद्धतीच्या निविदा तयार केलेल्या आहेत. कामं अगोदर झालेली दाखवली जातात आणि नंतर कामाच्या निविदा केल्या जातात. हा इतर ठेकेदारावर अन्याय केला जातोय. संबंधित मुख्य अधिकारी सुधीर गवळे हे अतिशय मगरूरपणानं आणि बेजबाबदारपणाने वागत आहेत. संबंधित त्यांचे जिल्हा नगर विकास अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही या तक्रारी संदर्भात माहिती घ्यायला गेलो असता त्यांचे सुद्धा बोलणे उद्धटपणा जे आहे. आणि दुसरा सांगोल्यातील एक सूर्योदय माल हा नगरपालिकेच्या आरक्षित जागेवर बेकायदेशीर उभा आहे आणि तो मॉल, सूर्योदय मॉल वाचवण्यासाठी सांगोला नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे आकाश गोडसे इंजिनियर आणि मुख्य अधिकारी सुधीर गवळे हे दंड थापटूनच त्यांच्या बाजूने उभे आहेत आणि कुठल्या प्रकारची कारवाई होऊ देणार नाही आणि अतिक्रमण असले तरी ते आमची जबाबदारी आहे, आमच्या नगरपालिकेत आम्ही काही करू, तुम्ही सामान्य जनतेने यात लक्ष घालायचं नाही, अशा पद्धतीचं आविर्भावात ते वागत आहेत. तसेच सांगोला तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या संदर्भात ज्या निविदा झाल्या त्या निविदा ह्या अतिशय सदोष निविदा झाल्या होत्या. त्याच्यावर तत्कालीन शिव मॅडम, मनीषा आवाळे मॅडम यांनी एक समिती नेमली. त्या समितीचे अध्यक्ष आता सध्याचे उपमुख्य कार्य अधिकारी अमोल जाधव होते आणि त्याच्याबरोबर त्यांचे संबंधित मिरगळे, शेंडगे, पांडव, प्रवीण पाटील आणि गाडेकर या समितीनं बोगस अहवाल तयार केलेला आहे. तर या अहवालावर पुनश्च एकदा शासकीय अहवाल तयार करण्यासाठी कमिटी नेमावी म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहे. आजचा आंदोलनाचा 12वा दिवस आहे आणि सांगोला तालुक्यातील बागलवाडी, तालुका सांगोला येथील शिवाजी प्रशाला या शाळेमध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीनं शाळा चालवली जात आहे. सगळे तिथं विद्यार्थी नसताना शाळा आल्यावर त्याच्यावर कारवाई करतो अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीच्या उल्लंघन करतायत आणि तो अहवाल फक्त कागदपत्री घोडे नाचवले जात आहेत. ऑगस्ट महिन्यातला अहवाल आहे तो आज लागाय त्या हवेली मॅडमने अहवाल त्याचा सादर केलेला नाही. अशा पद्धतीसाठी यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी धरणे आंदोलन करत आहे.